रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आता बघा, सध्या पॅटर्नचं मी चालू केलेलं आहे, म्हणजेच की तुम्हाला माझ्याकडचे तयार पॅटर्न हवे होते तर तेच मी इथं बनवत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओत मी 50 साईजची कटोरी तुम्हाला दाखवणार आहे की 50 साईजची कटोरी तुम्ही कशा पद्धतीने काढू शकता किंवा मी कशा पद्धतीने काढून घेतलेले आहे. तयार पॅटर्न तुम्हाला मिळणार आहेत आणि तयार पॅटर्न तुम्हाला ऑर्डर कसे करायचे यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे. तुम्हाला त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करायचे आहे की तुम्हाला पॅटर्न हवे असं म्हणून, मग तुम्हाला पॅटर्नचे प्राईस कळवले जातील, कुठले पॅटर्न कितीला आहेत अशा पद्धतीने कटोरीचे पॅटर्न, त्यासोबत 2 पीस कटोरी, 4 टक्स, 3 पीस प्रिन्सेस कट, फुलवालं प्रिन्सेस कट, तसंच बोटनेकमध्ये ब्लाऊज. ठीक आहे ना. हे सर्व प्रकारचे जे ब्लाऊजचे प्रकार आहेत यांचे तुम्हाला तयार पेपर पॅटर्न मिळणार आहेत. तर ते पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती मी व्हॉट्सअप नंबर देणार आहे, म्हणजे दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, फक्त व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला तिथं सर्व डिटेल माहिती पॅटर्नबद्दल मिळणार आहे. ठीक आहे ना. कारण बघा, सर्वच मैत्रिणींचा खूप आग्रह होता की ताई आम्हाला तुमच्याकडचे पॅटर्न हवे असं म्हणून, तेव्हा कुठे जाऊन मी आता मनावर घेतलं. मागच्या 1.5-2 वर्षापासून मी प्रयत्न करत होती की म्हटलं चला आता सर्वच जण मागतायत तर पॅटर्न बनवायचे असं, पण वेळच मिळत नव्हता आणि आता देखील वेळ नाही आहे, तर मी रात्री बसून हे काम करत असते. कारण कसं आहे, शॉपवरती भरपूर असे कामं असतात, दिवसभर शॉपचे कामं बघायचे, परत घरातले बघायचे, अजून त्यातल्या त्यात आता हे पॅटर्नांचं काम आहे. तर मग ह्यासाठी मला दिवस रात्र मेहनत करावी लागते. दिवस रात्र मेहनत करून तेव्हा कुठे जाऊन मी हे पॅटर्न तयार करते. हे पॅटर्न मी माझे स्वतःचे बनवलेले आहेत, जसं की तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, ते एकदम परफेक्ट असे पॅटर्न हे असणार आहेत की तुम्हाला फक्त पॅटर्न ठेवून ब्लाऊजवरती मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केल्याप्रमाणेच कटिंग करायचे आहे. कुठेच तुम्हाला पॅटर्न वाढवण्याची किंवा कमी जास्त करण्याची काहीच गरज नाही. ऑलरेडी मी मार्जिन वगैरे सर्व काही ॲड करत तुमच्यासाठी पॅटर्न एकदम रेडी असे करते. तर तुम्हाला हे तयार पॅटर्न ठेवत अगदी मोजून फक्त 5 मिनिटात तुम्ही तुमचं BlouseCutting करू शकणार. तुम्हाला वारंवार पॅटर्न काढण्याची गरज नाही किंवा तुम्हाला जमत नसतं. आता माझ्याकडे ऑफलाईन स्टुडंट येतात तर त्यांना देखील आकार जमत नाही, परफेक्ट असा कटोरीचा आकार देता येत नाही. मग त्यामुळे काय होतो, कटोरीचा शेप तुमच्या चुकत असतो, कटोरी लांबट होते किंवा तिला गोलाकार येत नाही, कटोरी चपट बसते, टक्स व्यवस्थित येत नाही, कोणाकोणाचे टक्स क्रॉसच जातो. तर हे सर्व जे प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला अजिबात आता टेन्शन घेण्याची गरजच नाही, कारण आपले तयार पॅटर्न अवेलेबल आहेत तुमच्या सर्वांसाठी. आणि आतापर्यंत भरपूर मैत्रिणींनी ऑर्डर देखील दिलेल्या आहेत आणि खूप काही मैत्रिणींपर्यंत आपल्या ऑर्डर पोहोचल्या देखील आहेत. तर खूप एकदम हॅपी कस्टमर झाले, एकदम छान असे त्यांना पॅटर्न देखील खूप आवडले. आता हे तर मी बघा कार्डशीटवरती पॅटर्न काढते, पण तुम्हाला पॅटर्न कुठले दिले जातील ह्या पॅटर्नांचा मी छोटासा एक म्हणजे फोटो तुम्हाला साईडला देते एकदम वॉटरप्रूफ पेपर आहे तो, एकदम खूपच टिकाऊ आहे. एकचदा तुम्हाला पॅटर्न घेण्याची गरज आहे, मग वर्षानुवर्ष तुम्हाला बघण्याची गरजच राहणार नाही, कारण एवढे हेवी असे पॅटर्न मी तुम्हाला देते. एकदम खूप छान असे पॅटर्न, क्वालिटी एक नंबर असणार आहे. तसे मी तुम्हाला घेतलेल्या कस्टमरचे रिव्ह्यू देखील दाखवणार आहे पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आता इथं बघा 50 साईजची मी कटोरी काढून घेते. तर स्क्रीनवरती मी जशा पद्धतीने मोजून घेते ना मापं तुम्हाला बघायला मिळतच असतील. तर तुम्ही एवढ्या बिग साईजची देखील कटोरीचे माप तुम्ही काढू शकता. मी चार्ट बनवलेला आहे, चार्ट मी 48 साईजपर्यंत बनवलेला आहे, पण त्यापुढे शेवटचं आपली साईज असते 50ची, तर 50 साईजचं मी इथं कटोरीचं पॅटर्न काढून घेते. तर हे बघा, हे पॅटर्न देखील मी तुमच्यासाठीच काढून घेते, कारण मला ऑर्डर मिळालेली आहे. 28 ते 50 साईज कटोरी ब्लाऊजांची ऑर्डर असल्यामुळे मग मी 50 साईजपर्यंत कटोरीचं पॅटर्न मी तयार केलेलं नव्हतं आणि त्यासोबत बाकी इतर साईज देखील माझ्याकडे मग मी नवीन परत पुन्हा पूर्ण साईज बनवल्या ठरलेल्या मापाप्रमाणे आणि त्यानुसार मग मी हे पॅटर्न तुमच्यापर्यंत असे सेल करणार आहे. तर पॅटर्नची ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला तिथं डिटेल माहिती अशी पॅटर्न संबंधित मिळणार आहे, कुठला सेट कितीला मिळणार आहे, जसं की आणि तुम्हाला कॉम्बो हवा असेल जसं की katori, 2 piece katori, 4 tucks, 3 piece princess cut, फुलवालं princess cut, हे असे 5 प्रकारचे ब्लाऊज यांच्या जरी का तुम्हाला कॉम्बो हवा असेल 28 ते 38 साईजपर्यंत तुम्ही कॉम्बो मागू शकता. 28 ते 42 साईज तुम्ही ऑर्डर करू शकता. 28 ते 50 साईज तुम्ही ऑर्डर करू शकता. तुमच्याकडे कस्टमर कसे येतात त्यानुसार तुम्ही तुमच्या म्हणजे चॉईसनुसार तुम्ही सेट ठरवू शकता आणि मग तशी ऑर्डर तुम्ही मला देऊ शकता. तर मी कस्टमरच्या ऑर्डर घेते आणि मग तेव्हाच त्यांचे पॅटर्न मी तयार करून त्यांना देत असते. तर खूप सुंदर असे पॅटर्न मी तुमच्यासाठी इथं रेडी करून घेते. आता आपली इथं बघा कटोरी काढून झालेली आहे, वेस्टेज कटोरी निघाली. त्यानंतर मला आठवलं की म्हटलं अरे इथं तर टक्स पॉईंट राहिलेला आहे, आपला टक्स पॉईंट मिसिंग होता. मग मी टक्स पॉईंटसाठी इथं परत पॅटर्न असं साईडला ठेवून घेतलेला आहे आणि टक्स पॉईंटवर इथं मार्किंग केलेले आहे. तर मी टक्स पॉईंट बरोबर दिलेला आहे 50 साईजसाठी 13 इंचावरती. बघा छातीच्या चौथा आपण टक्स पॉईंट घेत असतो, प्लस 1 इंच करत असतो, पण ही बिग साईज असल्यामुळे मी फक्त अर्धा इंच यामध्ये प्लस केलेला आहे. ठीक आहे ना, फक्त अर्धा इंच प्लस करता आपण 13वर मार्किंग करत ही जी टक्स लाईन आहे आडवी ती मार्किंग करून घेतली. टक्स लाईन खूप महत्त्वाची असते, ती तुम्हाला देखील अशी मार्क करायची असते. ओके, आता आपण टक्स पॉईंट आजूबाजूला उमटवून घेतली आणि परत टक्स लाईन मार्किंग करतोय. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, याचे सेंटर काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपण ही जी वेस्टेज कटोरी आहे त्याचे सेंटर काढणार आणि मग त्यानंतर मी तुम्हाला इथं छातीचा 5वा भाग मोजून दाखवणार आहे.
ठीक आहे, ह्या लाईनवरती आपण बरोबर सेंटर घेतलेला आहे कटोरीचा. छातीच्या पाचवा भाग 50ची छाती आहे तर 50चा पाचवा भाग 10 होत असतो. 10च्या निम्मे बघा 5 इंच ह्या बाजूला, 5 इंच त्या बाजूला, असं मी दोन्ही बाजूला कटोरीचे आहे ना ते असं वाढून घेतलेलं आहे पार्ट. आता वेस्टेज कटोरी ठेवत आपण पुढचं पार्ट कंप्लीट केलं. त्यानंतर आपण साईडचं जे आहे ना मार्जिनवाला पार्ट ते देखील कंप्लीट करतोय. तर बघा वरती गळ्याकडे बरोबर फक्त पाव इंच माझी मार्जिन इथंच वाढवलेली आहे मी. आणि वेस्टेज कटोरीचा आकार परफेक्ट यायला हवा यासाठी आपण त्याचा असा वापर केलेला आहे. वेस्टेज कटोरीच्या खाली मी इथं 1.25 इंच मोजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा सव्वाचा पॉईंट दोन्ही बाजूला असा क्रॉस करून घेतोय. ठीक आहे, एकदम परफेक्ट असा. आता इथं आपण 1.5 इंचावरती पॉईंट लावणार आहेत. 1.5 इंच ह्या बाजूला घ्यायचा आहे, 1.5 इंच आपल्याला ह्या बाजूला घ्यायचा आहे. दोन्ही पॉईंट आपण मॅच करणार. त्याआधी आपण टक्सची उंची चेक करणार. टक्स उंचीला मी इथं 2.5 इंच घेतलेला आहे. ठीक आहे, 2.5 ते 3 इंच, 3 इंचापर्यंत टक्सची मी इथं उंची घेतलेली आहे आणि टक्स तेवढा मी इथं मार्क करून घेतलेला आहे. आता ज्या पद्धतीने मी कटोरी वाढवून घेतलेली आहे ना तशीच मी इथं कटिंग करून घेते. आता ही वाढवलेली कटोरी तुम्हाला कापडवर फक्त ठेवायची आहे आणि कटिंग करायची आहे. तुम्हाला यापुढे दुसरं काहीच करण्याची गरज नसते. आणि शिवायचं कसं, कटिंग केलेलं ब्लाऊज शिवत असताना तुम्हाला काय काळजी घेण्याची गरज असते यावर सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तयार पॅटर्नच्या मदतीने BlouseCutting आणि स्टिचिंग अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. पॅटर्नांचा वापर करत आपलं जे ब्लाऊज आहे ते देखील एकदम सुंदर असं इथं म्हणजे मी तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे. तर बघू शकता हा टक्स आहे तो मी असा फोल्ड करून दाखवते आणि एकदम बिग साईजची कटोरी फायनली आपली इथं तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा.